पर्यटक कोकणात समुद्र किनाऱ्यावर आता गर्दी पाहायला मिळते. पर्यटकांच्या गर्दीमुळे व्यावसायिकांना चांगलं उत्पन्न मिळत आहे. नाताळपासूनच रायगडमध्ये पर्यटनाला प्रारंभ झाला असून रायगडमधील समुद्र किनारे पर्यटकांनी फुल झाल्याचं पाहायला मिळत आहे. लॉजिंग बरोबर सी फूडसह येथील स्थानिक जेवणासाठी देखील चांगलीच गर्दी पाहायला मिळते. व्यावसायिकांना चांगला व्यवसाय मिळाला असून येथील व्यावसायिकांकडून समाधान व्यक्त करताना पाहायला मिळत आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अजय नाडकर यांनी, पाहूयात.
एकतीस डिसेंबरला दोन दिवस बाकी असताना रायगडचे समुद्र किनारपट्टी ही पर्यटकांनी हाऊसफुल झाल्याचं चित्र आहे. सध्याची ही दृश्य आपण पाहता, मुरुड असेल, श्रीवर्धन असेल, अलिबाग असेल, या समुद्र चौपाटीवर मोठ्या संख्येने जे पर्यटक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत. समुद्र किनारपट्टीवर समुद्राच्या पाण्याबरोबरच पाण्यामध्ये चालणारे जे वॉटर स्पोर्ट आहेत त्याचाही या ठिकाणी आनंद घेतला जात आहे. गेल्या आठवडाभरापासून मोठ्या संख्येने पुन्हा मुंबई या ठिकाणाहून पर्यटक जे आहेत ते रायगडच्या समुद्र किनारपट्टीला पसंती देत आहेत आणि त्यामुळे एकंदरीत आपण पाहिला तर स्थानिक या ठिकाणी चालणारा जो वॉटर स्पोर्टचा व्यवसाय आहे त्यांच्यामध्ये समाधान असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. अजेश नाटकर, Jai Maharashtra News, रायगड.